Students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचे आमच्या या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण इयत्ता तिसरीची परिसर अभ्यासाची चाचणी क्रमांक पहिली घेणार आहोत. तर गुण आहे दहा आणि तर चला आपण सुरुवात करूया. एकदम सोपी आहे. प्रश्न पहिला आहे, खालील चित्रातील एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्वतःहून जाणाऱ्या वस्तूला गोल करा. पाच गुण दिलेले आहेत आपल्याला, पाच गुणांसाठी विचारलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, खाली एक पिक्चर दिसत आहे तुम्हाला, बघ दिसतायत ना. तर या पिक्चरमध्ये काय आहे की तुम्हाला गोल करायचं आहे. पण कशाला गोल करायचं की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारी जी वस वस्तू आहे, म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्वतःहून जाणाऱ्या वस्तूला गोल करायचं आहे. म्हणजेच काय, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कोण जातं, सजीव जातात ना. मग बघा तुम्ही, आपण गोल करूया त्याला. तर बघा घोडा, घोडा एका ठिकाणाहून दुस दुसऱ्या ठिकाणी जातो का? हो, घोडा तर खूप पळतो. मग आपण त्याला काय केला, गोल केला. घड्याळ जातं का एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी? नाही. मग आपण त्याला गोल नाही करायचा. मांजर बघा, मांजर घरात तर किती फिरत असते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, मग त्याला आपण गोल केला. बॉल जातो का एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी? तर तुम्ही म्हणाल की हो बॉल जातो, पण आपण ज्या वेळेस त्याला किक करतो, लाथ मारतो, त्यावेळेसच तो जातो ना. जर तो एका जागी ठेवला तर तो तो स्वतःहून जातो का? नाही. म्हणून आपण त्याला गोल नाही केलं. आता फुलपाखरू बघा, ते तर किती सुंदर असतं, ते तर बागेमध्ये इकडून तिकडे फिरतच असते ना, मग आपण त्याला गोल केला. फूल बघा, फूल फक्त डुलत असते, फक्त हवा आल्यावर थोडासा झोका घेत असते हवेचा, पण ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात नाही. आपण टेलिफोन ठेवतो, तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो का? नाही जात. बघा इथे आपल्याला दिसते मधमाशी दिसते, ती तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातच असते. इथे छत्री दिसते, छत्री जाते का? नाही. ढग जातात का? तर ढग जातात, पण हो, मग ढग एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, आपल्याला दिसतात ना, पण ते चुकीचं आहे, कारण ढग हे एका ठिकाणीच असतात, आपली पृथ्वी फिरत असते, म्हणून आपण त्याला गोल करणार नाही. त्यानंतर बघूया आपण, हा जो आहे पक्षी, तो पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो का? हो जातो. दगड जातो का? नाही. मासा? हो जातो. चंद्र? नाही. झाड? नाही. अशा प्रकारे आपण काय केलं आहे, इथे गोल केला आहे. मग आपल्या वस्तू किती झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा. मग अशा प्रकारे आपण गोल केला, आपल्याला पाच मार्क मिळून जातील. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न आहे आपला दुसरा,
एस पीची आता पाहिजे.
खालील रकान्यातील वाहतुकीची साधने व दुसऱ्या रकान्यात ती कशावर कशावरून जातात ते दिले आहे. योग्य जोड्या जुळवा. आता इथे आपल्याला काय करायचं? जोड्या जुळवायच्या आहे. तर जोड्या जुळवणं तर मला खूप आवडतं. बघा पुढे काय दिलंय, पुढे एका रकान्यात वाहतुकीची साधने व दुसऱ्या रकान्यात ती कशावरून जातात ते दिले आहे. त्यांच्या योग्य जोड्या रेषेने जुळवायच्या आहे आपल्याला. मग बघा मी इथे जोड्या जुळवते, तुम्ही लक्ष द्या. तर आता बैलगाडी आहे. बैलगाडी कशावरून जाते बरं? म्हणजे रस्त्यावरून जाते की असा एखाद्या डोंगरात डोंगराळ भाग असेल किंवा गावाकडे असेल, मग तिथे जमीन मातीचे रस्ता असेल, मग त्याच्यावरून जाते ना ती. शक्यतो जी बैलगाडी असते ती रानात असते, म्हणून आपण काय केलं, ह्याला जोडी लावली, म्हणजे रानातला रस्ता आहे हा. तर बघूया पुढचं पुढचं काय दिसतंय तुम्हाला. पुढे ही होडी दिसतीये. तर होडी कशाने जाते? रस्त्याने जाते का होडी? नाही. मग होडी कशाने जाते? पाण्यातून जाते. म्हणून आपण तिथे काय केलं, पाण्याला जोडी जुळवली. तर बघा इथे तुम्हाला रेल्वे दिसते. रेल्वे कशाने जाते? तर रेल्वे रुळावरून जाते, म्हणून आपण त्याला ती जोडी जुळवली. त्यानंतर इथे तुम्हाला दिसते बस. बस कशावरून जाते बरं? बस जाते रस्त्यावरून, मग आपण काय केलं, त्याला जोडी जुळवली. त्यानंतर ट्रक दिसते तुम्हाला. त्यानंतर विमान दिसतंय. विमान कशाने जातं? वर बघतो ना आपण आकाशामध्ये, मग हे आकाश दिसतंय तुम्हाला, मग इथे जोडी जुळवली. आणि उरली तर आपली ट्रक. मग ट्रक पण कशाने जाते? तर रस्त्याने जाते. बघा अशा प्रकारे आपण काय केल्या, जोड्या जुळवल्या.
तेच मग बाकी मी अरे
तर हा आपला शेवटचा प्रश्न होता. अ, या चाचणीमध्ये फक्त दोनच प्रश्न आहेत, आपण ते सॉल्व्ह केले आहेत.
तिसरं माझा फोन बॅलन्स
चाचणी क्रमांक दुसरी आणि तिसरी ही लवकरच तुमच्यापर्यंत येईल, तोपर्यंत तुम्ही बघत राहा Maharashtra media channel. Thank you so much.